जरांगे पाटलाच्या 4 महिने जे आंदोलन चालू आहे, उपोषण झालं आहे, त्याला आज कुठं तर सरकारनं त्याला मान्यता दिली आणि सगळ्या अटी मान्य केल्या. त्यामुळं मराठी समाजामध्ये एक मोठं जल्लोषाचं आंदोलन, जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि त्याच्या पाठीमागे ह्या सरकारनं आमच्यावर एक प्रकारचं उपकारच केलं असं म्हणणं काय वावगं होणार नाही. ही खरं श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माध्यमांचं, मराठी लोकांचं आहे, हे विसरून आम्हाला चालता येणार नाही. ही श्रेय जरांगे पाटील आणि सर्व मराठी माध्यम यांचा आहे असून याला सगळ्याचा मराठी समाजाचा आजपासून आमचा नेता जरांगे पाटील जे सांगतील ते आम्ही ऐकायला तयार आहोत. कधीही त्याच्या शब्दाला आम्ही पडून येणार नाही. याच्याबद्दल त्याच्या शब्दाला आम्ही कटिबद्ध राहू, हीच मी सर्वांच्या वतीनं, मराठीच्या वतीनं आश्वासन देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
मराठा समाज हा किंवा मराठे हे युद्धात जिंकतात पण तहात हारतात अशा पद्धतीचं एक बोललं जायचं, पण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जरांगे पाटलांनी दाखवून दिलं की आम्ही युद्धातही जिंकतो आणि आम्ही तहातही जिंकतो. त्या पद्धतीनं आज सरकारने आमच्या सर्व मागण्या मान्य केल्याबद्दल सरकारचं जाहीर आभार.